श्री परमात्मने नमः. अथ श्रीमद्भगवद्गीता अथ द्वादशोऽध्यायः. अध्याय बारावा. भक्तियोग. जय जय ओ शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरतानंदे वर्षती ये. विषय व्याळे मिठी दिधलिया लुठी ताठी ते तुझिये गुरुकृपादृष्टी निर्विष होय. तरी करवणा ते तापपोळी कैसे निओ शोकुजाळी जरी प्रसाद रसकल्लोळी पुरी येसी तू. योग सुखाचे सोहळे सेवका तुझे निस्नेहाळे सोहम सिद्धीचे लळे पाळीसी तू. आधार शक्तीची अंकी वाढविसी कौतुकी हृदयाकाश पल्लकी परिये देसी निजे. प्रत्यक ज्योतीची ओवाळणी करिसी मनपवनाची खेळणी आत्मसुखाची बाळलेणी लेववीसी. सतरावियेचे स्तन्य देसी अनुहताचा हल्लरू गासी समाधी बोधे निजबिसी बुझाऊनी. म्हणोनी साधका तू माऊली पिके सारस्वत तुझिया पाऊली या कारणे मी सावली न संडी तुझी. अहो सद्गुरुची ये कृपादृष्टी तुझे कारुण्य जयाचे अधिष्टी तो सकल विद्यांची ये सृष्टी धात्रा होय. म्हणून अंबे श्रीमंते निज जन कल्पलते आज्ञापी माते ग्रंथ निरूपणी. नवरसी भरवी सागरू करवी उचित रत्नांचे आगरू भावार्थाचे गिरिवरू निफजवी माये. साहित्य सोनियाची आखाणी उघडवी देशियेची आक्षोणी विवेकवल्लीची लावणी हो देई सैंध. संवाद फळनिधाने प्रमेयाची उद्याने लावी म्हणे गहने निरंतर. पाखांडाचे दरकुटे मोडी वाग्वाद अव्हाटे कुतर्कांची दुष्टे सावजे फेडी. श्रीकृष्ण गुढीमाते सर्वत्र करी ओसरते राणीवे बैसवी श्रोते श्रवणाचिये.
ये मराठीची ये नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी. घेणे देणे सुखचिवरी हो देया जगा. तू आपुलेनी स्नेहपल्लवे माते पांगुरवशील सदैवे. तरी आताची हे आघवे निर्मिन माये. ये विनवणीये साठी अवलोकिले गुरु कृपादृष्टी. म्हणे गीतार्थेसी उठी न बोले बहु. तेथ जी जी महाप्रसादू म्हणोनी साविया जाहला नंदू. आता निरोपिन प्रबंधू अवधान दीजे. श्रीराम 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 श्री.